संतांची गर्दी, दारी संतांची गर्दी, पूजा राहिली करायची.
मंडळींनो, हा उत्साह आहे छत्रपती संभाजीनगर शहरातला. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये शिवमहापुराण कथेला सुरुवात झालेली आहे आणि तब्बल 1 लाख भाविक लोक या कथेचा आनंद घेत आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरातील मयूर पार्क या ठिकाणी ही या कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंडित राघवजी मिश्रा यांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर शहरात पार पडतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील माजी उपमहापौर विजय औताडे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर साधारण आता एक 10 ते 10:30 वाजत आहेत. 1 वाजता या ठिकाणी कथेला सुरुवात होईल. मात्र या ठिकाणी महिला ज्या आहेत त्या मुक्कामी या ठिकाणी आलेल्या आहेत. साधारण 7 दिवसांचा हा कार्यक्रम आहे आणि 7 दिवसांची पूर्ण तयारी करून या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. काही महिला नागपूरच्या आहेत, नांदेडच्या आहेत, बीडच्या आहेत, नगरच्या आहेत, पुण्याच्या आहेत, नाशिकच्या आहेत. दुरून दुरून महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. या मावशी ज्या आहेत त्या जळगावच्या आहेत. विजय औताडे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूया. या कथेचा आनंद नेमकी ते कशा पद्धतीने घेत आहे या संदर्भात त्यांच्या बोलूया. ताई, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा आणि कुठून आलात तुम्ही?
मीरा सतीश गलाटे, औरंगाबादचेच आहे आम्ही, पैठणचे आहे.
बर.
हां, सरांना आम्हाला या कथेचा लाभ दिलेला आहे. विजय औताडे सरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे की त्यांना आम्हाला हा आनंद मिळवून दिला.
बरं ताई, भव्य दिव्य असा या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. महिलांमध्ये काय उत्साह आहेत, काय भावना आहे तुमच्या?
खूप भावना आहे. आम्ही खूप उत्सवानं आलेलो आहे इथं.
बर.
हां, हे देवाच्या आम्हाला ही कथा ऐकायला भेटली, आम्ही खूप नशिबान आहेत.
बर.
आणि आम्ही सरांचा धन्यवाद करतो.
बर. या अगोदर कुठे कथा ऐकलीत का तुम्ही?
हो, ऐकली ऐकली. जाधववाडीमध्ये झालेली आहे.
बर बर.
हां, जाधववाडी, जाळ्या जाधववाडी मध्ये ऐकली.
बर. आजी, ही कथा ऐकण्यासाठी अनेक महिलांना किंवा भाविकांना पर राज्यात किंवा पर जिल्ह्यात जावं लागतं, मात्र तुम्हाला याचाच आनंद छत्रपती संभाजीनगरमध्ये घेता येतोय.
आनंद घेता येतो आम्हाला याचा.
म्हणजे याच्यामध्ये आम्हाला खूप लाभ मिळू लागला. आमचे लेकरं बाळ सगळे सुखी सुखात आहे.
बर.
यासाठी आम्ही कथा
कथामुळं
थांबा, एक एक बोला.
ऐकतो.
हा.
कथामुळं आम्हाला लाभ होतो, उत्सव येतो, आनंद वाटतो, मनाला समाधान वाटतो की आम्हाला हे असं पाहायला परराज्यात जाऊन सनी तर इथं आलेलं आम्हाला खूप सुख, खूप शुभेच्छा.
बर बर. ताई, विजय औताडे यांनी याचं नियोजन केलेलं आहे, काय शुभेच्छा देणार तुम्ही त्यांना?
हार्दिक हार्दिक शुभेच्छा की म्हणजे आपल्यामध्ये आपल्या सुखी राहो, आनंद मिळो भरपूर, त्यांना देणगी देव महादेव महाराज. हर हर महादेव.
बर, काय नाव तुमचं आणि वय काय तुमचं?
माझं 70 वय आहे.
बर.
हा, कौसाबाई तुळशीराम बिरसने, राहणार आंबेडकर नगर. इथं राहायला आहे आम्ही. म्हणजे आम्ही इथं जशी शिवकथा आलेली आहे तसं इथंच राहतो. इथून घरी जातो, घरी येऊन परत येतो. म्हणजे आम्हाला असं वाटतो की खूप आनंद वाटतो. परदेशातले लोक येऊन संभाजीनगरमध्ये याचा आनंद घेतात.
इथं लाभ मिळतो.
अजून आपल्यासोबत काही भाविक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. आजी, काय नाव तुमचं?
नलिनी उपेंद्र राजहंस. मी सिल्लोडून आलेले, 7 दिवस मुक्काम करायसाठीच आलेली.
बर बर भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या अनेक वर्षानंतर हा कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळतोय. सर, 1.5 ते 2 लाख भाविक या ठिकाणी आपल्याला या कथेचा आनंद घेताना दिसत आहेत. काय भावना आहे?
खूप छान वाटतंय. माझी आता ही चौथी कथा आहे आणि अवताड्यांना खूप कोटी कोटी शुभेच्छा आहे माझ्या, कारण की त्यांनी सगळ्या गरीब दुबळ्याचा, सगळ्यांचा जीवाचा, जंतूचा, सगळ्यांचा उद्धार करायची आज भावना ठेवलेली आहे. त्याविषयी खूप म्हणजे अभिनंदन करते मी त्यांचं.
बऱ्याच महिला खूप दुरून आलेल्या आहेत. जळगाव असेल, नांदेड असेल, तर नगरपर्यंतच्या महिला आलेल्या आहेत. काही महिला इथंच मुक्कामी करतायत. सुरक्षा कशी वाटते? त्यांची व्यवस्था चांगली झाली?
ती सुरक्षा सगळ्यांची छान वाटते, सगळ्यांची व्यवस्था चांगली आहे, चांगली सगळ्या.
बरं, काय म्हटलं?
म्हणलं खाण्यापिण्याचा काही तरस नाही, सगळे आनंदी आनंदात आहे आणि कथा ऐकल्या ना सगळ्या सुख लाभत. कोणाचं दुःख जर असलं तर ते भोले बाबा निवारण करते आणि इकडं सगळं आनंद आनंद चालू आहे.
बाबा, काय नाव तुमचं आणि कुठून आलात तुम्ही?
बालाजी डेंग, घनसावंगी घेऊन आलो, जालना जिल्हा.
बर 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 काय भव्य दिव्य असा कार्यक्रम पार पडतोय.
प्रॉपर. खरंच कसं साहेबांनी कार्यक्रम केला, त्यांना शुभेच्छा आपल्या. आम्ही सातवी हे पाच सहावी कथा आहे माझी.
बर बर
हा. याच्या अगोदर संभाजीनगरमध्ये होतो, जाधववाडीमध्ये.
बर बर
आता इथे बी आहे 7 दिवस.
बर. आजी या, काय नाव तुमचं?
माझं नाव सुशीलाबाई शिंदे.
बर, एखादं भजन म्हणून दाखवा की आम्हाला.
म्हणा.
भजन का?
म्हणा.
कवळा कवळा बेल वाहीन तुला, कवळा कवळा बेल वाहीन तुला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढ्याच्या नागनाथा दर्शन दे मला. औंढा भूमी पुण्यक्षेत्र, औंढा भूमी पुण्यक्षेत्र, रम्य ठिकाण हे पवित्र.
तर आजचा उत्साह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अजून आपल्यासोबत काही भाविक आहेत, त्यांच्यासोबत बोलूया. ताई, काय नाव तुमचं?
राधाबाई मदन सिंग परदेशी.
बर बर भव्य दिव्य असा कार्यक्रम पार पडतोय, लाखो भाविक या ठिकाणी येत आहेत.
हो, चांगला पार पडतोय, व्यवस्थित आहे.
बर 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 बर. 2 मिनिटं, 2 मिनिटं. आजी, तुम्हाला काहीतरी अनुभव सांगायचा, बोला.
हा. मी शिरपूरच्या कथावरून आले. मला इथं औरंगाबादमध्ये 10 वाजले, 10, 10:30, 11 असे. समजा मला रिक्षा लागली एक, इथं MIDC Rajangaon आहे, त्या फाट्यापर्यंत लागली. मला पुढं जायला काहीच नाही. मला इटावा गाव तिथं जायचं होतं. मग 1:30 वाजला, मला काहीच समजाना, रात्र अंधार दिसाना. मग तीन जण येऊन उभे राहिले, पोरं असे 20-20 वर्षाचे. तर ते आले माझ्याकडं, मला म्हणे, आजी कुठं जायचं? मी म्हणलं, बाबा इटाव्याला जायचं, पण मला सावत्या माळ्याच्या मंदिरात नेऊन घाला, मी तिथं झोपन, सकाळी उठून जाईन.
तर मग ते म्हणे, तुमच्या नातायचा मुलाचा फोन नंबर आहे कोणाच तुमच्याकडं? म्हणलं, माझ्याकडं कोणाचा फोन नंबर नाही, मी एकटेच. म्हणलं, कोणाच फोन नंबर नाही, काही नाही. म्हणलं, मला मंदिरात नेऊन सोडा. मग ते म्हणे, आजी तुम्ही गाडीवर बसता का? म्हणलं, हा. तर म्हणे, मग बसा गाडीवर. त्याने मला नेऊन सोडलं. हे महादेव चाललं माझ्यासाठी. 1:30 वाजता रात्री नेऊन सोडलं मला.
बर, कधीची घटना आहे मावशी?
हे शिरपूरला कथा होती ना, ते चाललंय.
बर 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 बर
हा, शिरपूरला होती पहा तिथं.
असा भव्य दिव्य या ठिकाणी कार्यक्रम पार पडतोय. विजय औताडे यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्या पत्नी आणि ते गेल्या 6 महिन्यांपासून या कार्यक्रमाची तयारी करतायत आणि आज यशस्वीरित्या हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय.
पाहुणे आले तर आपल्याला त्यांचं सोय होता येत नाही. ते आज एवढे लाखो लोकांची सोय होऊन राहिले.
बरोबर.
हा, त्यांना सगळ्यांचा आशीर्वाद भरपूर. हा, दोन पाहुणे आले तर आपल्या इथं दूध आयचं साखर नाही, साखर आयचं चहा पावडर नाही. मग ते आज एवढी जनता सांभाळून राहिले, ते बी 7 दिवस.
बरोबर.
मग
लोक देत नाही आहे तर खायला एवढं आहे तर पुढे ताट येतो, पाणी देतात, चहा देतात, नाश्ता पाणी भरपूर देतात. एवढी सेवा करतात. आई हात जोडतात, श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलतात. एवढी सोय कुठेच नाही. इथं तर जास्तच सोय झाली आहे. सर्व सोय इथं, कोणत्याच गोष्टीची कमी नाही केली इथं या लोकांनी. एवढी सोय आहे.
काय विजय औताडेंना काय शुभेच्छा देणार तुम्ही?
त्यांना सुखी राहाव, समाधानी राहाव, आनंदाने राहाव.
नक्कीच अशा पद्धतीने आपण जर पाहिलं तर या ठिकाणी काकू आहे त्या भजनाचा आग्रह करतायत. म्हणा ते सोडा.
असं म्हणू का?
हा.
हा बाई भोळा शंकर डोईवर जटाचा भार, हा बाई भोळा शंकर डोईवर जटाचा भार, जाटा सोडील मोकळा गंगा मारीती उकळा, जाटा सोडील मोकळा गंगा मारीती उकळा, हा बाई भोळा शंकर डोईवर जटाचा भार, हा बाई भोळा शंकर डोईवर जटाचा जाटा सोडील नायाला गंगा लागली वायाला, जाटा सोडील नायाला गंगा लागली वायाला, हा बाई भोळा शंकर डोईवर जटाचा भार, हा बाई भोळा शंकर डोईवर जटाचा भार.
अशा पद्धतीनं महिला ज्या आहेत त्या या कथेचं जे आहे तो आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळतात. विजय औताडे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि महिलांकडून त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. कॅमेरामन किरण साखळेसोबत मी निर्घोष त्रिभुवन, NRT news, Chhatrapati Sambhajinagar.